बुधवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संत लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, लोक तुमच्यावर हात टाकतील आणि तुमचा छळ करतील, तुम्हाला सभास्थाने आणि तुरुंग यांच्या स्वाधीन करतील आणि राजे व अधिकारी यांच्यापुढे माझ्या नावासाठी नेतील. यामुळे म तुम्हाला साक्ष देण्याची संधी मिळेल. तेव्हा उत्तर कसे द्यावे याविषयी आधीच विचार करायचा नाही असा मनाचा निर्धार करा, कारण मी तुम्हाला अशी वाचा देईल वाचा आणि बुद्धी देईल की तिला अडवण्यास किंवा तिच्याविरुद्ध बोलण्यास तुमचे कोणीही विरोधक समर्थक होणार नाहीत. आईबाप, भाऊबंद, नातलग व मित्र हे देखील तुम्हाला धरून देतील आणि तुमच्यातील काही जणांना ठार मारतील आणि माझ्या नावामुळे सर्व तुमचा द्वेष करतील. तरी तुमच्या डोक्याच्या एका केसाचाही नाश होणार नाही. तुम्ही आपल्या धीराने खरे जीवन मिळव मिळवाल. चिंतन. जीवनाचा अंतिम निर्णय हा परमेश्वराच्या हाती आहे, कारण परमेश्वर हा पवित्र, सत्य व न्यायी आहे. त्याच्यापासून कोणत्याही गोष्टी अपवाद नाहीत. त्याला सर्व व्यक्तींचा, परिस्थितींची व समस्यांची पारख व ओळख आहे. जो आत्मा व शरीर यांचा न्याय करण्यासाठी समर्थ आहे, त्याची भीती आपणा आपण बाळगली पाहिजे. त्याने आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवलेला आहे, मरणाचा नाही. त्याने आपल्याला सत्याचा मार्ग दाखवलेला आहे, असत्याचा नाही. त्याने आपल्याला अहिंसेचा मार्ग दाखवलेला आहे, हिंसेचा नाही. अनेक वेळेला त्याचे अनुयायी म्हणून आपल्याला या सर्व गोष्टींना सामोरे जावे लागेल. अनेक वेळेला अनेक व्यक्तींकडून आपल्याला नाहक असा त्रास होईल. आपले स्वकीय आपल्याला धक धिक्कारतील, मित्रपरिवार आपल्याला सोडून जातील, आपल्यावर अनेक प्रकारचे आरोप प्रत्येक प्रत्यारोप होतील, आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारचे शत्रू निर्माण होतील. पण आपल्या डोक्यावरचे सर्व केस मोजलेले आहेत. तेव्हा सदसद विवेकबुद्धीने आपण परमेश्वराच्या अधीन असले पाहिजे. धैर्याने ख्रिस्ताला बिळगून राहिले पाहिजे. माझ्या श्रद्धेच्या आणि धर्माच्या परीक्षेच्या वेळेस मी कोणकोणत्या कारणामुळे, कोणकोणत्या प्रसंगी ख्रिस्ताला नाकारलेलं आहे? मला त्याचा पश्चाताप होतो का?